तो मग आता अहवाल बी तयार झाला जणू.
तुमच्यावरती आरोप जो होतोय ना, तो महत्वाचा आरोप असा आहे की तुम्ही वाशीला गेलात, गुलाल उधळलात, आरक्षण मिळाल्याशिवाय घराचा उंबरा चढणार नाही असं म्हटलं, तुम्ही घराचा उंबराही चढला, मग आरक्षण भेटलं का नाही भेटलं, तुम्ही गुलाल उधळला तर मग आता उपोषण वगैरे ही जी टीका होते, ह्याच्यावर तुमचं काय उत्तर आहे?
टीका गायची ते फेका कोण बोलले फेंगडे काम नाही काही.
नाही, हे लोक जे बोलतात राजकीय नेते.
हा ना, त्यांनीच केलं ना मग. त्यावेळेस म्हणले विधानसभा नाही, आणि खरं आहे, एखाद्या कायद्यात बदल करायचा असला तर दादा अधिसूचना लागते अगोदर, त्याच्याशिवाय हरकती मागितल्याशिवाय ती कायद्यात रूपांतर नाही करतायत. अधिसूचना काढली मराठ्यांनी, आणि पण तिथंच सांगितलं होतं ठासून मराठ्यांसमोर, गुलालाचा अपमान करू नका शिंदे साहेब, माझ्या समाजाकडूनच होतो मी, आजही उद्या राहणार. अधिसूचना निघाली, अंमलबजावणी राहिली, 10 मिनिटाचं काम आहे, अधिवेशनात सुद्धा गरज नाही. कॅबिनेटने जरी मंजुरी दिली तरी उद्या सकाळी कायदा लागू होतो, कारण कायद्यात तर दुरुस्ती करायची. 2001, 2000 आणि 2001च्या ओबीसीच्या कायद्यानुसार 2012च्या कायद्यात दुरुस्ती करायची. गेला मराठा समाजात
पण पाटील, सरकार सतत सांगतंय 6 लाख ज्या सगळ्या हरकती वगैरे आल्या त्याचं सॉर्टिंग करायला बराच वेळ जाणार आहे आणि तुम्ही लगेच रात्रीतून लावा म्हणतात. सरकार कसं लावू शकतं हे सर्वसामान्यांना कळतं. तुम्ही सरकारला वेळ का देत नाही किंवा सरकार तुम्हाला वेळ का सांगत?
16 ते 29, 15 दिवस झाले. किती दिवस लागत असते त्याला अशी हरकतीला? 15 दिवसापेक्षा किती पाहिजे वेळ तुम्हाला?
तुम्हीच मान्य केलं होतं, अधिसूचना गरजेची असते कायदा बनवताना कुठलाही. मात्र आता ही देखील एक प्रक्रियाच आहे, कारण की ही जे अधिसूचनेनंतर ज्या हरकती मागवल्या त्या पूर्ण त्याचं निराकरण करणं, निपटारा करणं ही देखील एक प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया पार करण्यासाठी किमान 6 महिने लागतील असं म्हटलं जातं.
किती दिवस?
6 महिने त्यांचं म्हणणं आहे.
ते दीड वर्ष सांगायला पाहिजे होते, 6 महिने 1.5 वर्ष सांगायला पाहिजे होते. अहवाल येतो 2 महिन्यात, हा मागासवर्ग आयोगाचा. आणि नुसत्या हरकती इथं घ्यायला तुम्हाला सरकारच्या हातात आहे, हरकती बघायच्यात का नाही बघायच्यात, किती महत्व द्यायचं आणि किती नाही द्यायचं. मराठ्यांचे कशाला लाट अंगावर घेता, कशाला 6 महिने सांगता आणि 12 महिने सांगता? अधिसूचना तुम्ही काढली, समाजाला द्या, ते 10% पण ओबीसी आरक्षणात घ्या. किती सोपी प्रक्रिया आहे, करायची नाही. 50% वर टाकायचं आणि मराठीचे वाटोळ करून टाकायचं. मागास सिद्ध झालं म्हणून एकीकडून सांगायचं, एकीकडून आमदार विरोधात बोलायला लावायचे. अरे नेत्याला बोललो, तुम्हाला नाही, आमदार मंत्र्यांनो तुम्हाला नाही, तुमच्या नेत्याला बोललो, कारण तो या राज्याचा प्रमुख आहे ना, आम्हाला अधिकार आहे त्याला बोलायचा. त्याला घरी जाय म्हणा, काय बोलू आम्ही त्याला?
जा घरी म्हणा त्याला, तुला बोलत नाही तर काहीच नाही. आम्ही तुला बोलत काय संबंध आहे? राज्याचा मालक आहेस तू म्हणून बोल नाही तुला. आणि दोन्ही दाबिली तू गलत माणसाला. तुम्हाला सांगतो मी, गलत माणसाला खेटलात आता. हा आतच टाकून त्याचं बघूच काय बघतो. माझ्या गोरगरीब जातींसाठी मागणी केली आणि आरक्षण मरायला सुद्धा तयार आहे, पण ओबीसी आरक्षणापासून आणि त्या सगळ्या सोयऱ्यांचा मला एक इंच बी हटत नाही. मी मंडप काढतो. अरे इतके खालचे विचार गृहमंत्र्याचे, एवढी खुन्नस मराठ्यांविषयी, आणि मराठीचे आमदार तिकडून बोलतात. अरे तुम्हाला बोलल्यावर मला बोला, तुम्हाला बोललो का?